नाशिक शहर व जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थित सुरळीत व्हावी आणि जी लहान लहान मुलं, लहान वयाची मुलं ड्रग्स असे गांजा हे जे नशा करतायत आणि त्या नशेमुळे ती मुलं खूप मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगारी करतायत, खून होत आहेत, चोऱ्या होत आहेत, दरोडे पडतायत, बलात्कार होत आहेत. मुळात मग हे अवैध धंदे की ड्रग्स येतो कुठून, गांजा येतो कुठून, हे अंमली पदार्थ कुठून येतात, खरं ते बंद झालं पाहिजे. त्यामुळे आज या शहरात जिल्ह्यात खूप मोठ्या प्रमाणामध्ये जनता भयभीत आहे आणि हेच कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी माननीय पोलीस आयुक्त संदीपजी कर्णिक साहेब आणि माननीय SP ग्रामीणचे बाळासाहेब पाटील साहेब यांना आम्ही निवेदन दिलेले आहे. हे निवेदन आपल्याला त्याच्यामध्ये अनेक मुद्दे, परंतु यावर उपाययोजना व्हाव्या यासाठी खरी आज पत्रक परिषदेत तुम्हाला हे पत्र दिले. याच्यामध्ये अनेक मुद्दे, दिसाडावळा खून, दरोडे, जबरी चोरी, घरफोडी, वाहन चोरी, प्राणघातक आयले, कोयते, तलवारी, धारदार शस्त्र वापरून या सगळ्या घटना घडत आहे या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये. तसेच खंडणी वसुली, बेकायदेशीर सावकारी, धमकी देऊन पैसा उकळणे, जमिनीच्या आवाजातून जबरदस्तीने ताबा घेणे, सार्वजनिक आणि मालमत्तेची तोडफोड, जाळफोड, गाड्या फोडणे, जाळणे, हे अनेक प्रकार ह्या शहरमध्ये आणि जिल्ह्यामध्ये चालू आहे. हे थांबवावे यासाठी खरा आम्ही आज ही पत्रकार परिषद महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून घेतलेली आहे. नाही, आम्ही 8 दिवस त्यांना सांगितलं का 8 दिवसामध्ये कारवाई झाली पाहिजे. जर झाली नाही तर आम्ही लोकशाही मार्गाने जनतेला न्याय देण्यासाठी आम्ही एक मोर्चा आयोजित करणार आहे आणि त्यातून जनतेला न्याय द्यावा अशी आमची विनंती असणार आहे.